जून महिन्यात विस्फोटक योग तयार होत असून सात राशींसाठी वरदानाचा काळ ठरू शकणार आहे. या काळात काही राशींना सुवर्ण संधी मिळतील, सुखसमृद्धीचे दिवस येईल आणि चांगलंच घडणार आहे. जून महिन्यात अनेक ग्रहांचं गोचर असून काही शुभ तर काही प्रतिकूल योग जुळून येत आहेत. तुमच्यासाठी जून महिन्याची सुरुवात कशी ठरू शकेल, चला जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. मे महिन्याच्या अखेरीस मायावी आणि क्रूर मानल्या गेलेल्या राहू आणि केतू या ग्रहांचं गोचर झालंय. राहू आणि केतू अनुक्रमे कुंभ आणि सिंह या राशीत प्रवेश करणार होते. त्यानंतर जूनमध्ये मंगळ, बुध, सूर्य आणि शुक्र हे चार ग्रह राशी परिवर्तन करणार आहेत. मंगळ ग्रह सिंह राशीत प्रवेश करणार आहे. या राशीत असलेल्या केतू ग्रहाशी विस्फोटक योग जुळून येत आहे. तसेच बुध स्वराशीत म्हणजेच मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. सूर्यही मिथुन राशीत प्रवेश करणार आहे. या दोन्ही ग्रहाच्या युतीनं बुधादित्य राजयोग तयार होतोय. तर काहीच दिवसानंतर बुध पुन्हा एकदा राशी परिवर्तन करून कर्क राशीत प्रवेश करणार आहे. तसेच जून महिन्याच्या अखेरीस शुक्र ग्रह स्वराशीत म्हणजेच वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. या एकंदरीतच ग्रहगोचराचा कोणत्या राशींना सर्वोत्तम सकारात्मक लाभ प्राप्त होऊ शकतो? तर सर्वात पहिली भाग्यवान रास आहे सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींना अडकलेले पैसे मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतात. उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. शिवाय व्यावसायिक जीवनात यश मिळेल. नवीन व्यवहारातून नफा होईल. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. नातेसंबंध अधिक दृढ होतील. शेअर बाजार आणि लॉटरीमध्ये नफा मिळू शकेल. त्यानंतरची रास आहे कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींना कामात आणि व्यवसायात विशेष प्रगती मिळू शकते. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. नोकरी करणारे असाल तर कामाचे कौतुक होईल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. व्यावसायिकांसाठी हा फायदेशीर काळ आहे. उत्पन्नाचे अतिरिक्त स्रोत उघडतील. वडिलांसोबतचे नाते अधिक घट्ट होईल. जमीन किंवा वाहन खरेदी करण्याची चांगली संधी मिळू शकते. आर्थिकदृष्ट्या पूर्वीपेक्षा अधिक मजबूत आणि आरामदायी या महिन्यात तुम्हाला वाटणार आहे. त्यानंतरची रास आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कारकिर्दीत मोठं यश मिळू शकेल. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. जे व्यापारी वर्ग आहेत त्यांना चांगला आर्थिक फायदा होऊ शकतो. अडकलेले पैसे मिळू शकतात. आर्थिक स्थिती सुधारेल. देशात किंवा परदेशात प्रवास करू शकता. परदेशातून लाभ होऊ शकतात. कामाच्या ठिकाणी नवीन उंची गाठू शकता. अचानक आर्थिक लाभ होण्याची शक्यताही आहे. त्यानंतरची रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांची प्रलंबित कामं पूर्ण होण्यास सुरुवात होईल. नशिबाची पूर्ण साथ मिळेल. नवीन नोकरी किंवा पदोन्नतीच्या शोधात असाल तर हा काळ खूप शुभ आहे. व्यावसायिकांसाठी प्रवास फायदेशीर ठरू शकतो. या काळात धार्मिक कार्यात सहभागी होऊ शकता. तीर्थस्थळाला भेट देऊ शकता. प्रलंबित मालमत्तेचा व्यवहार पूर्ण होऊ शकतो किंवा नवीन गुंतवणूक नफा देऊ शकते. त्यानंतरची रास आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना कोणत्याही धार्मिक किंवा शुभ कार्यात सहभागी होण्याची शक्यता आहे. वाहन किंवा मालमत्तेचे व्यवहार तुम्ही या काळात नक्कीच करू शकता. विवाहित लोकांचे वैवाहिक जीवन अद्भुत असेल. रिअल इस्टेटशी संबंधित बाबींमध्ये तुम्हाला फायदा होण्याची शक्यता आहे. त्यानंतरची रास आहे कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन अद्भुत असेल. नशिबाची साथ मिळेल. जोडीदाराची प्रगती होऊ शकते. पदोन्नती मिळण्याची शक्यताही आहे. कारकिर्दीत मोठं यश मिळेल. कामाच्या ठिकाणी नातेवाईकांकडून आणि सहकाऱ्यांकडून पाठिंबा मिळेल, ज्यामुळे कामं सहज पूर्ण होऊ शकतील. त्यानंतरची रास आहे मीन रास. मीन राशीच्या लोकांना भौतिक सुख मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात आनंद राहील. नात्यात गोडवा वाढेल. वाहन किंवा मालमत्ता खरेदी करण्याचा निर्णय तुम्ही या काळात घेऊ शकता. करिअरशी संबंधित नवीन योजना राबवू शकता. एक नवीन प्रकल्प किंवा भागीदारी सुरू होऊ शकते, जी भविष्यात फलदायी ठरू शकेल. ही संपूर्ण माहिती सामान्य गृहीतके आणि ज्योतिषीय मान्यतांवर आधारित असून या संदर्भात तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घेणं उपयुक्त ठरू शकेल असं सांगितलं जात आहे. तर या राशींमध्ये तुमच्याही राशीचा समावेश आहे का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.